विधानसभा निवडणुकीसाठी सर्वच राजकीय पक्षांनी तयारी सुरू केली. त्यातच मराठा आरक्षणाबाबतच्या मागण्यांसाठी Manoj Jarange Patil यांनी पुन्हा उपोषण सुरू केलं. त्यामुळे निवडणुकांच्या तोंडावर सरकारची डोकेदुखी वाढण्याची शक्यता आहे. पाहूयात हा रिपोर्ट.
ही संधी समजून हे काम करायला पाहिजे, कारण मला फक्त समाजाला आरक्षण द्यायचं. नाही दिलं ना बोंबलायचं नाही मग मायाला असे गुडघे टेकवायला लावीन ना तर आयुष्यात पश्चाताप येईल.
जरांगेंनी उपसलं पुन्हा एकदा उपोषणाचा हत्यार. आरक्षण मान्य करण्याची सरकारकडे शेवटची संधी. आरक्षणाच्या युद्धात सरकारची कोंडी. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर मराठा आंदोलक Manoj Jarange Patil यांनी उपोषणाचं अस्त्र उगारलं. मराठा आणि कुणबी एकच असल्याचा अध्यादेश काढा या मुख्य मागणीसाठी जरांगे यांनी अंतरवाली सराटीत सहाव्यांदा उपोषण सुरू केलंय. आचारसंहिता लागू होण्याच्या आधी सरकारला मागण्या मान्य करण्याची ही शेवटची संधी आहे. मागण्या मान्य न केल्यास मराठा समाज देवेंद्र फडणवीसांना दोषी समजणार असल्याचंही जरांगेंनी म्हटलंय.
मी आता संधी दिली आणि त्यांनी पण ही संधी समजून हे काम करायला पाहिजे, कारण मला फक्त समाजाला आरक्षण द्यायचं. नाही दिलं ना बोंबलायचं नाही मग मायाला असे गुडघे टेकवायला लावीन ना तर आयुष्यात पश्चाताप येईल.
मराठा कुणबी एकच असल्याचा अध्यादेश काढण्याच्या मुख्य मागणीसाठी आचारसंहितेपर्यंत जरांगेंचं उपोषण सुरू राहणार आहे. त्यामुळे सरकार पुढे नवा पेच निर्माण झालाय.
सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी, मराठा आणि कुणबी एक, तीनही गॅजेट, ज्या मराठ्यांची नोंद मिळाली त्या आधारावरती मागेल त्या मराठ्याला प्रमाणपत्र कुणबी देण्याचे निर्णय, सगळ्या राज्यातल्या सरसकट केसेस, हे सगळे विषय मार्गी काढणं अत्यंत सरकारला गरजेचे. त्यांना आठ नऊ मागण्या आम्ही दिलेल्या आणि त्यांना ही संधी, त्यांनी आमच्या सगळ्या मागण्याची अंमलबजावणी करायची.
पळ काढण्यापेक्षा आरक्षणासाठी दोन दिवस अधिवेशन घ्या, स्वतंत्र दिवस ठरवा अशी मागणीही जरांगे पाटलांनी केली आहे.
ते सेपरेट घ्या, तुम्हाला काय अंमलबजावणी करण्यासाठी घ्यायचं असेल अधिवेशन तर ते सेपरेट घ्या, एक दिवस ते दोन दिवस ठेवा, मग सेपरेट होऊ दे ते, कारण इतके आमदार एका दिवसात होणार नाहीत. चोवीस घंटे चालू द्या, म्हणजे सगळे काय बोलते हे मराठ्याला बघायचं राज्यात. हा, सगळ्यांना वेळ पण द्या, त्यासाठी पण अधिवेशन घ्या. आता पळू नका, पळकोटापणा त्याच्यापासून पळ काढू नका, अधिवेशन घ्या.
जरांगेंनी याआधीच सरकारला निवडणुकीमध्ये पाडण्याचा इशारा दिलेला आहे. चेष्टा कराल तर किंमत चुकवावी लागेल असाही इशारा दिलाय. त्यामुळे आता जरांगेंच्या उपोषणामुळे सरकारची डोकेदुखी वाढण्याची शक्यता आहे.
माझ्या समाजात राजकारणात जायचं नाही. समाज सरळ सांगतो, आपली मोठी शक्ती आहे, तुम्ही फक्त सांगा पाडायचे आहेत, उभा करायचे आहेत का काय करायचे. तरी मी उपोषणाला बसतोय. याचा अर्थ फडणवीसांनी समजून घेतला पाहिजे की आम्हाला राजकारणाकडे जायचं नाही. पण तुम्ही जर आमची प्रत्येक वेळेस चेष्टा करणार असाल, प्रत्येक वेळेस आमच्या समाजाचा अपमान करणार असाल, तर तुम्हालाही त्याची किंमत मोजावी लागणार आहे.
सरकार मराठा समाजाच्या कायम पाठीशी आहे, त्यामुळे मराठा समाजानं सहकार्याची भूमिका घ्यावी असं आवाहन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलंय.
माझं आवाहन आणि विनंती आहे की सरकारने एवढं केल्यानंतर, सहकार्याची भूमिका गेल्या घेतल्यानंतर मराठा समाजाने देखील या ठिकाणी सहकार्याची भूमिका घेतली पाहिजे.
मात्र जरांगे उपोषणावर ठाम आहेत. मराठा समाजाच्या मागण्या मान्य करण्यासाठी सरकारला शेवटची संधी दिली आहे. त्यामुळे सरकार जरांगेंच्या उपोषणावर कशा प्रकारे तोडगा काढतं हे पाहणं महत्त्वाचं आहे. विशाल करोळे, Zee चोवीस तास, छत्रपती संभाजीनगर.
Zee चोवीस तास.